आपण निसर्गाकडून, झाडांकडून काय शिकायला पाहिजे? आपल्याला हा निसर्ग काय सांगून जातो? तुझ्या सावलीत किती शीतलता, तुझ्या पानात किती लवचिकता, तुझ्या फुलात किती मोहकता, तुझ्या रसात किती अवटिकता, तुझ्या फळात किती गोडवा, तुझ्या मुळात किती कठीणता, तुझ्या आकार किती मोठेपणा, तुझ्या आयुष्यात किती महानता. निसर्ग आपल्याला काय सांगून जातो? ऊन असो, वारा असो, पाऊस असो, तरी ते झाड न डगमगता एका ताठ मानेने उभे असते. तसंच आपण आपल्या आयुष्यामध्ये सरळ चालणे खूप गरजेचे आहे आणि ते खूप आवश्यक पण आहे. हाय हॅलो, मी छाया, मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जाऊ आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आज छानशा एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपले बरेच दिवस झाले व्हिडिओ आले नाही, म्हणजे मी काल व्हिडिओ टाकलेला नाही. तसा व्हिडिओ माझा 7-8-10 दिवस झाले मी व्हिडिओज बनवलेले नव्हते. मागचे जे व्हिडिओ बनवलेले होते ना, तर मग तेच मी तुम्हाला पोस्ट केलेले आहे. तर इथं माझी देवाऱ्यातल्या देवांची देवपूजा करून झालेली होती आणि इथं मला हा टेबल आहे ना पुसून घ्यायचा होता. याच्यावरती मी माझ्याकडं पहिल्याच ऑलरेडी हा एक पॉट होता, तो पॉट टेकवला आणि त्याच्यामध्ये हे जे फ्लावर आहे ना, तर हे मी नवीन आणलेले, आर्टिफिशियल आहे पण खूप सुंदर फ्लावर होते ना. आणि आता सध्या मार्केटमध्ये कसं महालक्ष्म्यांमुळं सगळं मार्केट असं सजलेलं आहे आणि गजबजलेलं पण आहे. तर खूप सुंदर सुंदर असे डेकोरेशनचे फुलं, काही बऱ्याचशा वस्तू अशा पण आलेल्या आहे मार्केटमध्ये. पण ही फुलं मला खूप आवडले होते, तर मग मी एक हे घेऊन आलेले स्पेशल या टेबलवरती टेकवण्यासाठीच मी ते आणलेले. त्याच्यानंतर मग माझे घरातले म्हणजे देवपूजा करून घेतलेली मी सकाळी सकाळी आणि मग जे कामं राहिलेले होते ना, तर आज घरातली झाडझुडही बाकी आहे आणि बरेचसे कामं तसेच होते. सकाळीच आज मी लवकर पूजा करून घेतलेली आहे. तर चला इथं मग सोपाही झटकून घेतला. झाडून घेण्याच्या पहिले एकदा झोपा जर चांगला झटकून घेतला त्याच्यावरती, कारण देवांश घरी असला ना तर मग त्याच्यावरती असा कचरा पडलेला असतो, म्हणजे जे खाल्लं ते मग त्याच्यावरती पडलेलं असतं. तर मग मी तो झटकून घेतला आणि लगेच घरं झाडून घेतलेले. तर चला इथं स्वयंपाक बनवायचा होता. तर इथं मी आज तुम्हाला कंटुरल्याच्या भाजीची रेसिपी शेअर करणार आहे. दारावरतीच विकायला आलेले होते, तर मग मी घेतलेले. तर मला पण आवडते ही भाजी आणि देवांच्या पप्पांनाही आवडते. तर इथं मग मी ते काय केले, घेतल्याच्यानंतर स्वच्छ पाण्यामध्ये ना थोड्या वेळ भिजू दिले आणि चांगले स्वच्छ धुवून घेतले दोन पाण्याने आणि इथं मग मी ते कट करून घेतलेले. तर हे कंटुरले घेताना ना एकदम कोवळे कोवळे घ्यायचे, म्हणजे त्याच्यामध्ये काय होतं मग बी निघत नाही. आणि जर आपण असे जर घेतले ना, मी थोडेसे मोठे साईजचे घेतलेले होते, तर म्हणजे ही एक चुकी झालेली होती माझ्याच्यानं की मोठ्या साईजचं न घेता छोट्या साईजचे जर घेतले ना तर त्याच्यामध्ये बी निघत नाही आणि आपण मोठे जर साईजचे घेतले तर मग त्याच्यामध्ये बी निघते, तर ते बी त्यातून काढून टाकावं लागते, नाहीतर मग ते खाताना कचर कचर लागते.
तर इथं मी कंटुरले ना कट करून घेतलेले होते आणि याच्यामध्ये कसा कांदा जरा जास्त लागतो ना, तर इथं मग मी कटरमध्येच कांदा कट करून घेणार होते, म्हणजे लवकर होणार, कारण 2-3 कांदे मी कट करून ठेवलेले होते. तर म्हटलं याच्यामध्ये पटकन कसं मग आपल्याला थोडासा जसा पाहिजे तसा आपण त्याच्यामध्ये बारीक करू शकतो. तर इथं मग हे एकदम सोपं आहे, म्हणजे जर आपल्याला जास्त जर कधी कांदा कट करायचा असला ना तर हे खूप म्हणजे कामाची वस्तू आहे. म्हणजे मला तर खूप म्हणजे आवडलेली आहे. जर कोणाला हे असं जर कटर घ्यायचं असलं ना तर तुम्ही नक्की या, खूप कामात पडणारी वस्तू ही. ज्यांच्या घरी जास्त स्वयंपाक बनवला जातो किंवा जास्त कांदा लसण खाल्ला जातो ना तर ते हे नक्की घेऊ शकता. तर इथं मी काय केलं, एक कढई टेकवली आणि कढईमध्ये थोडंसं तेल ॲड केलं. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि त्याच्यानंतर मग जिरं मोहरी त्याच्यामध्ये ॲड करायची. तर इथं तेल गरम झालेलं होतं, तर मग त्याच्यामध्ये मी मोहरी ॲड केली. जोपर्यंत मोहरी तडतडत नाही ना, जिरं मोहरी चांगल्या तडतडल्याच्या नंतर मी त्याच्यामध्ये जो कांदा कट केलेला होता ना तर तो कांदा त्याच्यामध्ये ॲड करून दिलेला आहे. तुम्ही इथं पाहिलं असेल तर इथं मी जवळपास 3 कांदे याच्यामध्ये कट केलेले. तर आपल्याला जास्त बारीक जर कट करायचा असला तर तो पण होतो, एक मीडियम साईजचा जर कांदा कट करायचा असला तर तो पण त्याच्यामध्ये केला जातो. म्हणजे ती क्रिया आपल्या हातावरती आहे, जसं आपण हाताने जास्त प्रेस करू तसा कांदा जास्त बारीक होणार. तर इथं कांदा चांगला लालसर होऊ द्यायचा आणि या कंटुरल्याच्या भाजीमध्ये ना कांदा जरा जास्तच पाहिजे, तर त्याच्यामुळे त्याला चव छान येते. तर इथे मी कांदा आहे ना लालसर होऊ दिला आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये हळद ॲड केली. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मिरची पावडर ॲड केली आणि थोडासा घरचा बनवलेला मसाला ॲड केला आणि थोडीशी कश्मीरी लाल मिरची पावडर ॲड केली आणि ते मसाले व्यवस्थित त्या तेलामध्ये परतून घेतलेले. आणि त्याच्यानंतर लगेच मी त्याच्यामध्ये ना जे कंटुरले कट करून ठेवलेले होते तर ते त्याच्यामध्ये ॲड करून दिलेले. ते व्यवस्थित ते तेला मिठामध्ये ना चांगले कलसून घ्यायचे आणि थोडासा पाण्याचा शिपका मारायचा, जास्त नाही पाणी टाकायचं, थोडासा शिपका मारायचा पाण्याचा, थोडंसं शिजण्यासाठी. जर कोवळे असले ना तर तुम्ही हे वाफेवरही शिजवले तरी पण चालतात, पण मी थोडेसे म्हणजे मोठ्या साईजचे घेतलेले होते ना तर त्याच्यामुळे त्याला शिजायला थोडंसं पाणी ॲड करावं लागणार. तर इथं मी चवीनुसार मीठसुद्धा ॲड करून घेतलेले आहे आणि थोडासा पाण्याचा शिपका देऊन त्याच्यावरती झाकण ठेवून ते वाफेवरती शिजू दिलेले आहे. तर चला मी आता शिजू देते आणि शिजल्याच्यानंतर तुम्हाला परत दाखवते. तर इथं तुम्ही पाहिलं असेल तर कंटुरल्याची भाजी शिजून तयार झालेली होती. एका वाफेवरतीच ही भाजी शिजून एकदम मस्त शिजून तयार झालेली होती. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल तर एकदम मस्त कलर आलेला होता आणि भाजी तर अप्रतिम झालेली होती. तर चला मी आता त्याच्यावरती हिरवा गच्चा असा सांबारसुद्धा टाकून घेतलेला आहे. सांबार टाकायचा बाकी होता.
तर इथं मी भाजी बनवून घेतलेली आहे कंटुरल्याची. एका साईडनं मी भात लावून दिलेला आहे आणि एका साईडनं मूगडाळीचं वरण आहे ना ते शिजून घेतलेलं होतं. आज मी मूगडाळीचंच वरण बनवलेलं आहे. तर इथं मग त्याला तडका द्यायचा होता. तर इथं मी छोटी कढई टेकवली, त्याच्यामध्ये तेल ॲड केलं. इथं जर तूप जर वापरलं ना एकदम टेस्टी आणि भारी होती ती म्हणजे डाळ. पण देवांच्या पप्पांना खोकला येत होता, तर त्याच्यामुळं मग इथं तुपाचा वापर काही केला नाही. तर इथं तेल गरम झालं, त्याच्यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता हे सगळं ॲड करून दिलं आणि ते चांगलं तडतडू दिलं. आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये ना ठेचून घेतलेला लसण आणि तो 2-3 हिरव्या मिरच्या ॲड केलेल्या आहे. तर इथं हिरवी मिरचीसुद्धा मी कट करून घेतलेली आहे. तर कट केलेली हिरवी मिरची ॲड केली आणि त्याच्यामध्ये ठेचून घेतलेला लसण ॲड केला. बस एवढंच टाकायचं फोडणीमध्ये, बाकी काहीच नाही. थोडीशी हळद ॲड करायची. एवढी टेस्टी आणि भारी होती ही डाळ. आणि यानं काय होतं, ॲसिडिटी म्हणून होत नाही. जेव्हा आपण तुरीच्या डाळीचं वरण खातो ना तर त्याच्यामुळं काय होतं, ॲसिडिटी म्हणजे खूप लवकर होते. पण आपण जर मूग डाळीचं वरण खाल्लं ना तर ॲसिडिटी बिलकुल होत नाही. तर अधूनमधून आम्ही खात असतो कधी कधी मूग डाळीचं वरण पण. तर याच्यामध्ये मी हळद ॲड केलेली आहे. तर चला मी आता ही फोडणी ना लगेच गरम गरम आहे ना तर डाळीमध्ये ॲड करून देते. तर चला मग. तर इथं एकदम मस्त असं मूग डाळीचं वरण तयार झालेलं होतं. बस मी आता याला एक उकळी येऊ देणार आणि गॅस लगेच बंद करणार. चवीनुसार मीठ ॲड केलं. तर चला मी आता याला एक उकळी येऊ देते आणि कंटुरल्याची भाजीसुद्धा शिजून झालेली आहे. तर चला मी आता पटकन पोळ्या टाकून घेते, त्याच्यानंतर मग आम्ही जेवणंसुद्धा करून घेणार. तर चला. तर आमचे जेवणं झाले, माझं सगळं आवरून झालेलं आहे आणि माझी मुलगी ना घरी आलेली होती. तिला महालक्ष्मीसाठी सुट्ट्या लागलेल्या होत्या 3 दिवसाच्या. तर ती येताना देवांशला एक गाडी घेऊन आलेली होती आणि एक तिनं अशी छोटीशी एक पाटी आणलेली होती, म्हणजे त्याच्यावर ते ड्रॉइंग काढू शकतो, लिहू शकतो, अशा हिशोबानं ती घेऊन आलेली होती. तर तिला 3 दिवसाच्या सुट्ट्या आहे महालक्ष्मीसाठी, तर मग त्याच्यामुळे ती आलेली होती. तर हा व्हिडिओ आहे ना मी सॅटर्डेच्या दिवशी घेतलेला होता. तर चला इथे ना दारावरतीच विकायला ह्या डारल्या आलेल्या होत्या, म्हणजे आपण कांदे बटाटे ठेवतो ना तर ते स्टँड. तर मी पण घेतलेलं आहे, म्हणजे आमच्या गल्लीतल्या बऱ्याचशा बायांनी घेतलेलं आहे, म्हणजे खूप सारे त्यांनी आणलेल्या होत्या वस्तू.
तर इथं मग मला हे खूप आवडलं होतं आणि म्हणजे मला खूप दिवसापासून ते घ्यायचं पण होतं कांदे बटाटे ठेवण्यासाठी. तर मी ऑनलाईन बोलवलं होतं एकदा, पण तुम्ही पाहिलं असेल तर ते डॅमेज आलेलं होतं, तर मी ते रिटर्न वापस करून टाकलं. तर इथं मग मी म्हटलं चला हे खूप जास्त मोठंही नाही जास्त छोटंही नाही, म्हणजे आपल्याला जेवढं पाहिजे तेवढंच हे कामाचं होतं. तर मग हे मी घेऊन घेतलेलं आहे आणि जास्त महाग पण काही दिलं नाही, 150 रुपयाचंच असं काहीतरी दिलेलं आहे ते, कारण 2-3 वस्तू घेतलेल्या आहे ना, तर मग त्याच्यामध्ये हे 150 रुपयाचं दिलेलं होतं. तर मग मी काय केलं, हे स्वच्छ धुवून घेतलं आणि थोडंसं ऊन पडलेलं होतं ना हलकंसं, तर त्याच्या उन्हामध्ये ते म्हणजे वाळण्यासाठी ठेवून दिलं आणि त्याच्यानंतर लगेच त्याच्यामध्ये कांदे बटाटे आणि लसण भरून ठेवलेला होता. तर इथं हे काय बनवायला घेतलेलं आहे, घरातले सगळे कामं आवरून झाले, जेवणंसुद्धा झाले आणि रात्री घेतलेलं शूट आहे. तर इथं मला एक छोटीशी एक ड्रॉइंग काढायची होती. तर मी हे काय घेतलेलं आहे, जो केक बनवला जातो ते आपण विकत केक आणतो ना, तर त्याच्याखाली जो पुठ्ठा लावलेला असतो ना, तर तो पुठ्ठा आहे हा गोलवाला आणि इथं मी येलो कलर घेतलेला आहे. तर तुम्हाला पुढं दिसणारच मी कशा पद्धतीनं काय ड्रॉइंग काढत होते. तर चला.
तर इथं बऱ्याच जणांच्या लक्षामध्ये आलं असेल तर मी काय ड्रॉइंग काढलेली आहे. तर इथं मी हे स्वामींची ड्रॉइंग काढून घेतलेली आहे. तर मला खूप दिवसापासून काढायची होती, पण म्हटलं जमते का नाही पाहू आपण. पण बऱ्या प्रकारे समजा ड्रॉइंग व्यवस्थित आलेली होती. तसं पूर्ण झाल्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवतेच. तर चला मी आता हे करून घेते. तर अशा पद्धतीने हे मी करून घेतलेलं आहे आणि अजून थोडीशी सजावट बाकी आहे. तर मग मी तसं तुम्हाला ते पुढं नंतर दाखवणार. तर हे पण थोडंसं बनवून घेतलेलं आहे. याच्यामध्ये अजून थोडेसे डायमंड आहे ना ते तर चिपकायचे राहिलेले. तर तसं मी ते पूर्ण झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवणार. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया आपण अशाच एका छान
नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना बाय बाय.